माय तरी ऐसी सांगा कृपाळुवा पांडुरंगा. घेतले नुतरी उचलोनी कडेवरी, माय तरी ऐसी सांगा कृपाळुवा पांडुरंगा. तुका पांडुरंगा विठाला नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, आद्यत्रय जननी देवांची, आता हृदय हे आपुले चौफाडून या भले, वरी वैसव पाऊले श्री गुरूंचे. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग संतश्रेष्ठ संत श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा. मातृशक्ती काय असते, मातृशक्तीचं प्रेम काय असतं आणि ईश्वराला सुद्धा कधी कधी मातृत्वाचे डोहाळे कसे लागू शकतात आणि खऱ्या अर्थानं पाहिलं तर भगवंत सुद्धा आईची जबाबदारी कशी चोख पार पाडतो याचं चिंतन करणारा हा अभंग आहे. विठाला विठाला. किल्ले आणि जो जेवढं आजपर्यंत कमावलं होतं त्यातलं नव्याण्णव टक्के त्या तहामध्ये शिवरायांना औरंगजेबाला द्यावं लागलं होतं. आपल्या व्यवहारिक भाषेत बोलायचं ठरलं तर त्या वेळेला शिवरायांच्या हातात फक्त शून्य राहिला होता. तिथून पुढचा प्रवास तुम्ही पुन्हा इतिहास वाचा. शून्यातून विश्व निर्माण करणं काय असतं हे तिथून पुढचं शिवरायांचं चरित्र वाचल्यानंतर कळतं. पुरंदरच्या तहात तेवीस किल्ले आणि जवळजवळ सगळी मालमत्ता औरंगजेबाला देऊन रिकाम्या हातानं उभे राहिलेले शिवराय एक दिवस बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर बसतात आणि स्वतःचा राज्याभिषेक करून घेतात आणि गर्विष्ठ माना खाली मान घालून झुकलेल्या मानांनी उभा करतात. हा इतिहास शून्यातून विश्व निर्माण करणाराच इतिहास तो. आईनं पाण्यात सोडून दिलेला कर्ण अंग देशाचा राजा होतो आणि एक दिवस अर्जुनापेक्षाही बलवान धनुर्धारी म्हणून उभा राहतो. त्याला सरळ सरळ मार्गानं भगवान श्रीकृष्णाला सुद्धा मारता येत नाही. देवाला सुद्धा त्याला संपवण्यासाठी अनितीचाच मार्ग अवलंब अवलंबवावा लागतो. हे कर्णाच्या जीवनातलं सगळ्यात मोठं यश आहे.
तर मला ह्या लेकराच्या बाबतीत त्याची किती तळमळ आहे बघा. ह्या प्रस्ताव महाराजांचा नाही, रमाकांत महाराजांचा नाही, हा त्या लेकराचा प्रस्ताव आहे. त्याची तीव्र इच्छा, माझ्या आई वडिलांसाठी मला काहीतरी करू दे. ते शून्यातून उभा राहिलेलं लेकरू आज ते कुठेतरी नोकरीला लागलं, दोन रुपये कमवायला लागलं. कमवत असताना त्यानं पहिला विचार हा केला की आज ते जिथं असतील तिथून मला आशीर्वाद देत असतील. त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या भल्याचाच विचार केला असेल तर मी पहिलं माझ्या जीवनात मी जेव्हा स्थिर व्हायला लागलोय, दोन रुपये माझ्या जीवनात यायला लागले, तेव्हा मी पहिला विचार त्यांचा केला पाहिजे. मग आई वडिलांसाठी तो मुलगा ही भावना व्यक्त करतो महाराजांजवळ, आणि त्या भावनेचं रूपांतर ह्या सोहळ्यामध्ये होतं. सकाळी आदरणीय लाडगुरुजी सेवा करून गेले, आता आपली सेवा होती आणि ही सगळी गुणवान मंडळी खरं तर निमित्त त्या लेकराच्या आई वडिलांप्रती असलेल्या समर्पित भावनेच आहे, पण खरं त्या निमित्तानं दिवाळीचं स्नेहमिलन या गुणवान मंडळीचं त्यांनी घडवून आणलंय. विठाला दोन गोष्टी सांगतो तुम्हाला. ज्यांना आपण जन्म दिला त्यांनी आपल्याला सोडू नये. ज्यांना आपण जन्म दिला त्यांनी आपल्याला सोडू नये, आणि ज्यांना आपल्याला जन्म दिला त्याला आपण सोडू नये. मायबापाचं सदैव लेकरांवर लक्ष राहावं. आणि मला ज्यांना जन्म दिला त्याच्यात मला दोन गोष्टी सांगायच्या. व्यावहारिक जीवनात जन्म देणारे माता पिता त्यांचंही लक्ष आपल्यावर असावं, आणि आध्यात्मिक जीवनामध्ये आपल्याला निर्माण करणारा परमात्मा त्याचंही आपल्याकडे लक्ष असावं. ज्यांना आपल्याला निर्माण केलं त्याची आपल्यावर नजर असावी, आणि आपण ज्यांना निर्माण केलं त्यांना आपली काळजी असावी. त्याची जेव्हा आपल्यावर नजर असेल तेव्हा संकट निवारण होतात. देवा राखेता या.